नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत sabudana vada. यासाठी मी इथे चार बटाटे घेतलेले आहे. हे बटाटे आपल्याला कुकरमध्ये दोन ते शिट दोन ते तीन शिट्ट्या घेऊन उकडून घ्यायचे आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे हे बटाटे उकडलेले आहे, उकडून घेतलेले आहे. आता हे बटाट्यांचे छालटे काढून आपण घ्यायचे आहे आणि हे बटाटे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. आता एका बाउलमध्ये आपल्याला भिजत घातलेला साबुदाणा घ्यायचा आहे. हा साबुदाणा रात्रभर भिजत ठेवलेला होता. आता ह्या साबुदाण्यामध्ये आपल्याला हे उकडलेले बटाटे टाकून घ्यायचे आहे. तसेच भाजलेले शेंगदाण्याचा कूट, बारीक चिरलेली कोथिंबीर, चार ते पाच हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली, जिरे, चवीनुसार मीठ टाकून द्यायचे टाकून घ्यायचे आहे आणि हे योग्य प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. हे सर्व योग्य प्रकारे मिक्स झाल्यानंतर आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे आणि या गोळ्यांना वड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे मी इथे वडे तयार करून घेतलेले आहे. आता एका कढईमध्ये तेल तापून घे घेतल्यानंतर आपल्याला हे वडे या तेलामध्ये सोडून द्यायचे आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे हे वडे मी तळून घेतलेले आहे. लालसर रंग येईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे, त्यामुळे हे वडे क्रिस्पी असे बनतात. अशा प्रकारे आपण पूर्ण वडे हे तळून घेणार आहोत. आपण बघू शकता साबु आपला sabudana vada बनवून तयार झालेला आहे. हा वडा आपण दह्यासोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत सर्व करू शकतो. उपवासासाठी झटपट होणारी ही रेसिपी आहे. आपल्याला जर ही रेसिपी नक्की आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. अशा प्रकारे आपला sabudana vada बनवून तयार झालेला आहे. धन्यवाद.